नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे गगन बेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा त्यात त्यांनी डिटेल त्या सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला आय एस अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहाकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहानी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला आय एस अधिकारीशी तुझे संबंध आहे याने सांगितलं होतं की नाही माझ्या अनेकांशी संबंध आहे कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे तरी त्यांनी अमित शहानी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझा सी डी आर खरा बोलतो रोज बोलायचं काय कारण वगेर आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेने उपस्थित केलेले आहे अमित शहाच्या वक्तव्याचा हे देऊन हवाला देऊन मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजाचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे अशा रंगल्या रात्री त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळी चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब, लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद